श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 8वा, समास 10वा, शून्यत्व निरसन. या समासामध्ये सांगितलेल्या विषयावरून श्री समर्थांच्या चौफेर ज्ञानाचा जसा प्रत्यय येतो तसा इतर ठिकाणी क्वचितच नजरेस येतो. एकासारखे एक नसावे हाच या दृश्य प्रपंचाचा नियम आहे. आपल्या सभोवती पसरलेल्या अचेतन सचेतनांमध्ये एकासारखा एक दिसायला नाही, वागायला नाही, बोलायला नाही, चालायला नाही, सवयींना नाही किंवा स्वभावाने नाही. प्रपंच हा मुळातच अनेकपणाने भरलेला असल्याने प्रत्येकाचे विचार निराळे, प्रत्येकाची मते निराळी व प्रत्येकाच्या वासना निराळ्या असतात. तत्त्वज्ञानाच्या क्षेत्रामध्ये हा अनेकपणा तर प्रकर्षाने जाणवतो. जगन्मान्य पंडितांनी लिहिलेले तत्त्वज्ञानाचे प्रसिद्ध ग्रंथ अभ्यासले तर मतामतांचा भिन्नपणा फार स्पष्टपणे अनुभवास येतो. प्रपंचातील व्यवहार आणि दृश्यामध्ये वावरणाऱ्या बुद्धीचा व्यापार यांच्यामध्ये आढळणारी मतभिन्नता आपण समजू शकतो. पण उपनिषदांमध्ये तरी काय आढळते? एकाच ऋषीने सगळी उपनिषदे सांगितलेली नाहीत. निरनिराळ्या प्रसंगी निरनिराळ्या ऋषींना त्यांच्या आत्मचिंतनातून जे स्फुरले ते ऋषी बोलून गेले. एका ऋषीने जे सांगितले त्याचा दुसऱ्या ऋषीने जे सांगितले त्याच्याशी परस्पर संबंध नाही. त्यामुळे उपनिषदांचे स्वरूप संकीर्ण आहे, मिश्रित आहे. महाभारत सांगते की धर्मा अधर्माचा निर्णय कसा करावा असा प्रश्न यक्षाने युधिष्ठिरास केला तेव्हा युधिष्ठिराने उत्तर दिले की तर्को प्रतिष्ठः श्रुतयः विभिन्नाः नैको ऋषिः यस्य वचः प्रमाणम धर्मस्य तत्त्वं निहितं गुहायां महाजनो येन गतः स पंथः. याचा अर्थ असा आहे की तर्क चंचल असतो, श्रुती अनेक प्रकारे भिन्न आहेत, एकाही ऋषींचे वचन अंतिम प्रमाण नाही, धर्माचे रहस्य फारच गूढ आहे, म्हणून थोर पुरुष ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने जावे. या प्रश्नाचे अधिक समर्पक उत्तर अजून कोणी दिलेले नाही. प्रपंचात काय किंवा परमार्थात काय, मतमतांचा गलबला असणारच. त्यामधून बाहेर पडण्यास विशेषतः परमार्थामध्ये सत्पुरुषांच्या संगतीसारखा अत्यंत सुरक्षित व निश्चित फलदायी असा दुसरा राजमार्ग नाही. श्री समर्थांचा हा उपदेश सर्व साधकांना पृथ्वी मोलाचा वाटेल यात शंका नाही. प्रथम प्रापंचिक म्हणजे अज्ञानी लोकांच्या नाना प्रकारच्या मतांचे सविस्तर वर्णन समर्थ करतात. सामान्य लोकांची मते, त्यांचे अनुभव जर बघितले तर ते परस्पर विरुद्ध असतात. एकमेकांमध्ये कलह उत्पन्न होण्याचीच पाळी येते. या मतांचा गोंधळ व अनुभवांनी आरडाओरड श्रोत्यांनी गमतीने ऐकावे. एक म्हणतो की आपण हा संसारच करावा. संसार करता करता त्यातून बाहेर पडता येते. जीवांवर दैवाचे नियंत्रण असल्याने हा व्याप काही आपल्या मालकीचा नव्हे. एक म्हणतो की छे, असे करून चालणार नाही. संसार करताना लोभ अंगी जडतो, मग आपल्या पोटासाठी आपल्या कुटुंबाची सेवा करावी लागते. एक म्हणतो की संसार सहजपणे व सुखाने करावा, पण त्याने सद्गती मिळणार नाही, म्हणून सद्गतीसाठी काही दानपुण्य करावे. एक म्हणतो की संसार मुळीच खोटाच आहे, वैराग्य धारण करावे आणि कोठेतरी देशांतरास निघून जावे. असे केल्याने स्वर्गप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. एक म्हणतो की आपले घर सोडून कोठे जायचे, उगीच पायपीट करून फुकट हिंडण्यात काहीच अर्थ नाही. आश्रमधर्म सांभाळून आपल्या घरी असावे हेच चांगले. एक म्हणतो की अहो कसला आला आहे धर्म, जिकडे तिकडे अधर्म बोकाळला आहे. या संसारामध्ये नाना प्रकारची भलीबुरी कर्मे करावी लागतात. एक म्हणतो की शक्य तितकी वासना चांगली ठेवावी, वासना शुद्ध असेल तर माणूस विनासायास संसार तरून जातो. एक म्हणतो की संसार तरण्यास निष्ठा पाहिजे, निष्ठेने भगवंताची प्राप्ती होते, बाकी साऱ्या गोष्टी वायफळ समजाव्या. एक म्हणतो की आईबापांना अगदी मनापासून देव मानावे, अगदी शुद्ध निष्ठा ठेवून त्यांची पूजा करीत जावी. एक म्हणतो की देवा ब्राह्मणांचे पूजन करावे, भूतमात्रांचा पोषण करता नारायण त्यामुळे प्रसन्न होऊन कृपा करतो. एक म्हणतो की शास्त्रांचा अभ्यास करावा, भगवंताने त्यामध्ये जो उपदेश केला आहे त्याप्रमाणे वागावे, म्हणजे परलोक प्राप्त होतो. एक म्हणतो की अहो शास्त्रे इतकी आहेत की त्यांचे अध्ययन संपता संपत नाही, म्हणून त्या भानगडीत न पडता साधूला शरण जावे. एक म्हणतो की जाऊ द्या या गोष्टी, उगीच वटवट करू नका, अंतःकरणात भूतदया असावी हेच सर्वांचे सार आहे. एक म्हणतो की आपापल्या आचारधर्माने वागावे हेच उत्तम होय आणि अंतःकाळी भगवंताचे नाम घ्यावे म्हणजे झाले. एक म्हणतो की पुण्य पदरी असेल तरच अंतकाळी मुखात भगवंताचे नाम येईल, नाहीतर त्या शेवटच्या क्षणी माणसाला भ्रम होतो. एक म्हणतो की आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपले सार्थक करून घ्यावे. एक म्हणतो की तीर्थाटन करीत फिरावे. त्यावर एक म्हणतो की तीर्थाटनाची यातायात करण्याची जरूर नाही, तीर्थामध्ये जाऊन शेवटी पाणी व पाषाण यांचेच दर्शन घ्यायचे असते. तीर्थांमध्ये बुचकळ्या मारता मारता नाकातोंडामध्ये पाणी जाऊन जीव मात्र कासावीस होतो, कष्टी होतो. त्यावर आणखी एक म्हणतो की हा वाचाळपणा पुरे करा, या जगामध्ये तीर्थांचा महिमा फारच थोर आहे, तीर्थाच्या नुसत्या दर्शनाने मोठमोठ्या पापांची होळी होते. एक म्हणतो की मन आवरावे हा सगळ्या साधनांचा हेतू आहे, मग आपण मन आवरावे की तेच तीर्थ बनते. एक म्हणतो की सतत कीर्तन करीत जावे. एक म्हणतो की योग साधन सर्वात उत्तम आहे, म्हणून सगळे बाजूला करून आधी योग साधना करावी, त्याने देह अमर करून टाकावा. एक म्हणतो की हे काय, अशा रीतीने काळाला फसू नये. एक म्हणतो की भक्ती मार्गाचा अवलंब करावा. एक म्हणतो की ज्ञानमार्ग उत्तम. एक म्हणतो की साधना करावी, तर एक म्हणतो की सदा सर्व काळ मुक्तपणाने वागावे.
एक म्हणतो की अरे मुक्तपणाने म्हणजे स्वैर वागणाऱ्या माणसा पापाचा थोडासा तरी कंटाळा करावा. त्यावर एक म्हणतो की अरे आमचा हा मार्गच मुळी बंधनरहित आहे. एक म्हणतो की परमार्थात विशेष काही असेल तर ते हे की कोणाची निंदा करू नये, कोणाचा द्वेष करू नये. एक म्हणतो की दुष्टांची संगत हळूहळू सोडून द्यावी. एक म्हणतो की आपण ज्याचे अन्न खातो त्याच्या चाकरीत त्याच्या समोर देह ठेवावा, असे केल्याने ताबडतोब मोक्षपद प्राप्त होते. एक म्हणतो की या गोष्टी राहू द्या, आधी खायला पोटभर अन्न हवे, ते मिळाल्यानंतर मग बाकीच्या गोष्टी सावकाशपणे बोलाव्यात. एक म्हणतो की आधी पाऊस चांगला झाला पाहिजे, मग सगळ्या गोष्टी छान चालतात, कारण दुष्काळ पडू नये म्हणजे सगळे काही ठीक चालते. एक म्हणतो की खूप तपश्चर्या करून तप साठवावे, त्याच्या योगाने सगळ्या सिद्धी वश होतात, काही कमी पडत नाही. एक म्हणतो की आधी इंद्रपद साधून घ्यावे. एक म्हणतो की तंत्रशास्त्राचा अभ्यास करावा, त्यावरून वेताळ प्रसन्न करून घ्यावा, त्याच्या साह्याने स्वर्गास जावे व देव म्हणून राहावे. एक म्हणतो की अघोर मंत्र साध्य करून घ्यावा म्हणजे त्याने स्वतंत्र होता येईल. श्रीहरीचा आश्रय आहे, ती लक्ष्मी मग प्रसन्न होईल. लक्ष्मीच्या भोवती सर्व धर्म गोळा झालेले असतात, मग इतर क्रियाकर्मांची आवश्यकता राहत नाही. त्यावर एक म्हणतो की लक्ष्मीच्या मदानेच सारी वाईट कर्मे घडतात. एक म्हणतो की एकच प्रयत्न करावा, तो म्हणजे मृत्युंजयाचा जप करावा, त्याच्या सामर्थ्याने सर्व संकल्प सिद्धीला जातात. एक म्हणतो की बटू भैरवाच्या कृपेने वैभव प्राप्त होते. एक म्हणतो की झोटिंग सर्व काही पुरवठा करतो. एक म्हणतो की काळी कंकाळी, एक म्हणतो की भद्रकाळी, तर एक म्हणतो की उष्टी चांडाळी प्रसन्न करून घ्यावी. एक म्हणतो की गणपती, एक म्हणतो की भोळाशंकर, एक म्हणतो की भगवती या देवता लवकर प्रसन्न होतात. एक म्हणतो की मल्हारी ताबडतोब भाग्यवान करतो, तर एक म्हणतो की व्यंकटेशाची भक्ती सर्वात उत्तम भक्ती होय. एक म्हणतो की पूर्वपुण्याईवर सगळे अवलंबून असते, तर एक म्हणतो की खूप प्रयत्न करावा. एक म्हणतो की देवावर भार घालून आपण स्वस्थ राहावे, तर एक म्हणतो की अहो हा कसला देव, तो तर अगदी सज्जनाचा अगदी अंतच पाहतो. त्यावर एक म्हणतो की देवाचा दोष नाही, सज्जनांचा छळ व्हावा हा मुळी युगधर्मच आहे. एकंदर परिस्थिती पाहून कोणी आश्चर्य करतात तर कोणी थक्क होतात. काही लोक कंटाळून जे काही घडेल ते पाहावे असे म्हणतात. प्रापंचिक माणसे अशा रीतीने आपापली मते सांगतात. ती सगळी सांगता येणे शक्य नाही. त्यांची तरा ध्यानात यावी म्हणून थोडे प्रकार वर्णन केले आहेत. प्रापंचिक लोक तर बोलून चालून अज्ञानी असतात. त्यांची मते भ्रममूलक असली तर त्यात काही नवल नाही. पण परमार्थ मार्गात राहणारे आणि स्वस्वरूपाची ओळखण असणारे लोक देखील आपापली भिन्न मते मांडतात. त्याचा अनुवाद आता श्री समर्थ येथे करतात. प्रापंचिक लोकांच्या स्वभावाचे वर्णन आता पुरे. ज्ञातांचे अनुभव किती प्रकारचे असतात ते आता सविस्तर सांगतो, लक्ष देऊन ऐकावे. एक म्हणतो की भक्ती करावी आणि भगवंत चांगली गती देतो. एक म्हणतो की कर्म करण्यानेच ब्रह्मप्राप्ती होते. एक म्हणतो की भोग भोगल्या वाचून काही सुटत नाही, त्यामुळे जन्म मरण परंपरा काही तुटत नाही. एक म्हणतो की अज्ञानातून सर्व उर्मी येतात, अज्ञान आहे तोपर्यंत ते येत राहणारच.
एक म्हणतो की एका ब्रह्माखेरीज दुसरे काहीच जर नाही तर मग क्रियाक्रमांची जरूर आहेच कोठे? त्यावर एक म्हणतो की क्रियाकर्मांच्या बाबतीत अशी भाषा वापरणे हा अधर्म आहे, असे बोलू नये. एक म्हणतो की दृश्य सारे नाशवंत आहे, सर्व दृश्य नष्ट झाल्यावर जे उरते तेच ब्रह्म होय. त्यावर एक म्हणतो की समाधानाचे स्वरूप अशा प्रकारचे नाही. सर्व ब्रह्म आहे असे म्हणणे आणि सारे दृश्य नष्ट होऊन उरणारे ते ब्रह्म आहे असे म्हणणे हे दोन्ही सिद्धांत पूर्वपक्षाचे भ्रम आहेत. म्हणून एक म्हणतो की ब्रह्माच्या अनुभवाचे वर्म काही वेगळेच आहे. एक म्हणतो की ब्रह्माचे वर्णन करू जाता वेदशास्त्रांना देखील मौन धरावे लागते, बोलणे थांबवावे लागते. ब्रह्म मन आणि वाणी यांच्या कक्षेबाहेर आहे. ते मनाच्या कक्षेमध्ये म्हणजे अनुभवाच्या आवाक्यामध्ये येणे शक्य नाही. येथे श्रोता एक आक्षेप काढतो. ते ऐकून श्रोत्याने असे विचारले की ब्रह्म असे आहे आणि तसे आहे असा निश्चय कोणी केला? कारण सिद्धांत पक्षाप्रमाणे सदवस्तूच्या ठिकाणी मी अनुभव घेतो असे द्वैत नसते. जेथे हे द्वैत नसते तेथे अनुभव निर्माण होऊच शकत नाही. यावर वक्ता आपला मुद्दा स्पष्ट करून सांगतो. प्रत्येक माणसाचे अनुभव निरनिराळे असतात हे पूर्वीच सांगितले आहे. ते सगळे आता एक करता येणार नाहीत. एक साक्षीत्वाने वागतो, साक्षी वेगळा आहे असे तो म्हणतो. आपण द्रष्टा आहोत, केवळ पाहणारे साक्षी आहोत. ही खरी स्वानुभवाची अवस्था आहे. दृश्याहून द्रष्टा वेगळा आहे असा अनुभव स्थिर झाला म्हणजे दृश्यात राहून त्यापासून अलिप्त असण्याची कला साधते. साक्षीरूपाने आपण निराळे आहोत असा प्रत्यक्ष अनुभव येतो. सर्व पदार्थांना जो जाणतो तो त्या पदार्थांच्या पलीकडे असतो, त्याच्याहून निराळा असतो. असा अनुभव आल्यावर देहात असून देखील अगदी सहज अलिप्तता साधते. ज्याला हा अनुभव येतो तो म्हणतो की आपण साक्षीपणाने वागावे. दृश्य आजूबाजूला असले तरी द्रष्टेपणाने त्यापासून वेगळे होऊन राहावे. मी केवळ पाहणारा आहे या भूमिकेवर आरूढ होऊन दृश्यात वावरावे. यावर एक म्हणतो की ब्रह्मवस्तूंमध्ये मुळात कसलाच भेद नाही, ती संपूर्ण अभेद आहे. त्या अभेदरूप वस्तूंमध्ये हा वेडा द्रष्टा कसा आणता येईल? समजा एके ठिकाणी सगळी साखरच गच्च भरलेली आहे, तिच्यामधील कडूपणा निवडून बाजूला काढता येईल काय? त्याचप्रमाणे जेथे सगळे परब्रह्म घनदाट भरलेले आहे तेथे स्वानुभवाने द्रष्टा वेगळेपणाने बाजूला काढता येणार नाही. प्रपंच व परब्रह्म, दृश्यविश्व आणि परमात्मवस्तू यामध्ये यत्किंचितही भेद नाही. भेद मानणारे लोक उगीच भेद मानतात. एकच एक स्वानंदघन आत्मा विश्वरूपाने आकारास आलेला आहे. गरम तूप पातळ असते, थंड झाले की ते थिजते, तुपात फरक पडत नाही. त्याचप्रमाणे मूळ निर्गुण परमात्मवस्तू सगुण होऊन आकारास आली तरी तिच्यामध्ये फरक नाही. तेथे द्रष्टेपणाने वेगळे काय करता येणार? अर्थात काही नाही. म्हणून द्रष्टा आणि दृश्य दोन्ही मिळून एकच परमेश्वर आहे. मग द्रष्टेपणाची खटपट तरी हवी कशाला? सारांश हे आहे की हे दृश्य विश्व म्हणजे आकारास आलेले परब्रह्मच होय असा काही लोकांचा अनुभव असतो. अशा प्रकारचे हे दोन अनुभव सांगितले. एक अनुभव असा की द्रष्टा दृश्याहून वेगळा आहे.
तो साक्षीपणाने दृश्य पाहतो. दुसरा अनुभव असा की द्रष्टा वेगळेपणाने नाहीच. द्रष्टा आणि दृश्य दोन्ही एकच परमात्म वस्तू आहेत. एकच एक आत्मस्वरूप जर विश्वरूपाने साकार झाले आहे तर द्रष्टेपणाने आपण भिन्न उरत नाही. हा दुसरा अनुभव प्रकार सांगितला. अनुभवाचा तिसरा प्रकार सांगतो, तो ऐकावा. सर्व दृश्य प्रपंच अथवा दृश्य विश्व बाजूला सारावे. ते बाजूला सारल्यावर जे काही शिल्लक उरले नाही असे वाटते तोच देव समजावा असे काही लोक म्हणतात. जेवढे दृश्य म्हणून आहे ते सगळे बाजूला सारल्यावर केवळ अदृश्य शिल्लक उरते. त्याचा अनुभव हाच ब्रह्मस्वरूपाचा अनुभव होय असे काही लोक म्हणतात. सगळे दृश्य बाजूला सारले की शून्य उरते. त्या शून्याला ब्रह्म म्हणता येणार नाही. शून्याला ब्रह्म म्हटले तर अपाय उपाय झाल्यासारखे होईल. ब्रह्मासारखे संपूर्ण खरे अस्तित्व दुसरे नाही. शून्य म्हणजे अस्तित्व नाही ते. ब्रह्म शून्य आहे म्हणजे ब्रह्माच्या अस्तित्वाला नाहीसे करण्यासारखेच आहे. म्हणून ब्रह्म अनुभवास येण्यास जो उपाय केला तो अखेर अपाय ठरतो. दृश्य सगळे ओलांडले म्हणजे अदृश्य शिल्लक उरते. ते शून्यरूप आहे, ते शून्यच ब्रह्म आहे असे समजून साधक मागे फिरतो. वास्तविक या कडेला दृश्यविश्व आहे, त्या कडेला परब्रह्म आहे. या दोन्हीच्या मध्ये शून्याचे स्थान आहे. वेडा साधक त्या शून्यालाच ब्रह्म समजतो. एक माणूस राजाला भेटावयास गेला. त्याला राजाचा नोकर भेटला. तोच राजा आहे अशी गैरसमजूत त्याने करून घेतली. नंतर खरा राजा भेटला तेव्हा पहिली समजूत चुकीची ठरली. त्याचप्रमाणे दृश्य ओलांडल्यावर आढळलेले शून्य ब्रह्म मानले खरे, परंतु नंतर खरे परब्रह्मदर्शन झाले तेव्हा शून्यपणाचा सगळा भ्रम आपोआप नाहीसा झाला. शून्याचा प्रांत हा सूक्ष्माचा प्रांत आहे. परब्रह्माच्या दर्शनामध्ये येणारा शून्याचा अडथळा हा सूक्ष्म असतो. तो सूक्ष्म विवेकानेच बाजूस सारावा लागतो. पाण्यामध्ये मिसळलेले दूध राजहंस वेगळे करतो, त्यामधील दूध घेऊन पाणी टाकून देतो. त्याचप्रमाणे विवेकी साधक शून्य बाजूस सारून परब्रह्मस्वरूप ग्रहण करतो. आधी सगळे दृश्य बाजूला सारायचे, मग अदृश्य शून्य ओलांडून जायचे. त्यानंतर मूळ मायेच्या पलीकडे असणाऱ्या परब्रह्माचे दर्शन घडते. आपण वेगळेपणाने जोपर्यंत पाहतो तोपर्यंत आपली वृत्ती शून्यपणापर्यंत जाऊन तेथे थांबते. त्यामुळे मनात शून्यपणाची कल्पना वाढते. जे अदृश्य सूक्ष्म वेगळेपणाने अनुभवास येते त्यास शून्य असे म्हणतात. पण परमात्मवस्तू अनुभवायची असेल तर प्रथम तिच्याशी तदाकार व्हावे लागते. तिच्याशी अभिन्न होऊनच ती पाहता येते. आपण वस्तुरूप होऊन जाणे ही परमात्म वस्तू पाहण्याची रीत आहे. वेगळेपणाने पाहू गेल्यास खात्रीने शून्य दर्शनच घडते. या सर्व विवेचनावरून हे स्पष्टपणे ध्यानात येईल की काही केल्या शून्य परब्रह्म होऊ शकणार नाही. परब्रह्माचे दर्शन हवे असल्यास ब्रह्माशी तदाकार होऊन ते घ्यावे लागते. ब्रह्मरूप होऊनच ब्रह्माचा अनुभव येतो. आपला खरा मी ब्रह्मस्वरूपच आहे आणि मी आणि परब्रह्म यांचे ऐक्य स्वतः सिद्ध आहे. म्हणून मन मी आहे अशी कल्पना करू नये. मी स्वतः सिद्ध आत्माच आहे अशी भावना करावी.
हा उपाय सत्पुरुष सांगतात. मुळात मी मनरूप नाहीच, शिवाय संतांनी तसे कधीही सांगितलेले नाही. मग उगाच कोणाच्या तरी सांगण्यावरून किंवा बोलण्यावर विश्वास ठेवून मी मनरूप आहे असे मानू नये. संत वचनावर एकनिष्ठेने श्रद्धा ठेवणे हाच शुद्ध स्वरूपानुभव येण्याचा मार्ग होय. संत वचनांवर पक्की श्रद्धा ठेवली की मनाचा पहिला स्वभाव पालटतो आणि आपण परमात्म वस्तूच आहोत असे त्याचे रूपांतर होऊन जाते. मन देखील ब्रह्मस्वरूप होऊन जाते. ज्या स्वस्वरूपाचा अनुभव घ्यायचा असतो ते स्वरूप म्हणजे खरा मी निरअवयव आहे, निराकार आहे. त्या स्वरूपाचा अनुभव ज्यास येतो त्याचा फायदा सगळ्या लोकांना होतो. एखादा लोभी माणूस धन मिळवण्याच्या नादी लागतो. धन मिळवण्याचा हेतू तो विसरून जातो. त्याची वृत्ती केवळ धनमय बनते. त्या धनाचा तो उपभोग घेत नाही, ते नुसते साठवून ठेवतो. त्याच्यामागून कोणीतरी भाग्यवान पुरुष त्या धनाचा यथेच्छ उपभोग घेतो. साधकाच्या बाबतीत असेच घडते. स्वानंद मिळावा म्हणून प्रथम साधक परब्रह्माच्या नादी लागतो. पुढे त्याची देहबुद्धी कमी होत जाते. स्वानंद भोगण्याचा त्याचा हेतू नाहीसा होतो. त्याची वृत्ती ब्रह्ममय होते. अर्थात स्वानंद भोगायला मीपणाने तो उरतच नाही. मग त्याच्या ब्राह्मी स्थितीचा किंवा आध्यात्मिक श्रीमंतीचा फायदा इतर लोकांनाच मिळतो. ब्रह्म अनुभवाची कथा ही अशी आहे. आपला खरा मी आणि परब्रह्म मुळात एकरूपच आहेत असा ज्ञानाचा स्वच्छ निर्णय आहे. या ठिकाणी ज्ञानदशक संपूर्ण झाला. माझ्या बुद्धीप्रमाणे मी आत्मज्ञानाचे विवेचन केले. त्यामध्ये जे कमी जास्त असेल त्याबद्दल श्रोत्यांनी मला क्षमा करावी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शून्यत्व निदर्शन नाम समास 10वा समाप्त. दशक 8वा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीराम.